Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोल्यात उद्या शिवतीर्थाचं होणार लोकार्पण. सांगोल्यात उद्या सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता शिवतीर्थाचं लोकार्पण करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवप्रेमींचा असणारं स्वप्न साकारत असताना शिवप्रेमी मंडळाला मनस्वी अतिशय आनंद होतोय. 27 सप्टेंबर 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवशिल्पाचं सांगोला शहरामध्ये आगमन झालेलं असून बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं जल्लोष स्वागत सर्व जाती धर्मातील बांधवांनी फटाके, पेढे, गुलाल, फुलांची मुक्त उधळण करून राजांचे भव्यदिव्य असं स्वागत केलं होतं. शिवशिल्प शिवतीर्थावर विराजमान झाल्यानंतर उद्या सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी शिवतीर्थाचं लोकार्पण छत्रपती उदयन महाराज सातारा गादी, छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूर गादी, श्रीमती शिवाजीराजे जाधवराव सिंदखेड राजा जिजाऊ साहेबांच्या माहेरीकडील वंशज, श्रीमंत अमोलराजे भोसले अक्कलकोट संस्थान, श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज, डॉक्टर राजरत्न आंबेडकर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज यांच्या प्रमुख उपस्थितीत व तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखदार सोहळ्यानं शिवतीर्थांचं लोकार्पण करण्यात येणार आहे. शिवप्रेमींनी मंडळाला आजपर्यंत सर्व जाती धर्मातील नागरिकांनी सहकार्य केलेलं असून यापुढेही आपण सर्वांच्या सहकार्यानं व मार्गदर्शनाखाली मंडळाची पुढील वाटचाल राहील. या शिवतीर्थच्या लोकार्पण सोहळ्यात सर्व शिवप्रेमी सहकुटुंब पारंपरिक वेशभूषामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शिवप्रेमींकडून करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.